मिशन हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी ख्रिस्ती समाजाने खो घातल्याच्या बातम्या अनेक माध्यमांद्वारे प्रसिद्ध झाल्या. मात्र नेमकी घटना काय आहे आणि त्याला कोणी विरोध केला याबाबतची सविस्तर माहिती पाहू या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी एलीया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. नुकताच मिरज येथील वॉलनेस हॉस्पिटल सुरू करण्यासाठी त्याचा उद्घाटन सोहळा पार पडणार होता. मात्र या उद्घाटन सोहळ्यास ख्रिस्ती समाजाने खो घातल्याच्या बातम्या अनेक वृत्तपत्र व चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पाहण्यास मिळाल्या आहेत. या पुण्याच्या कामाला ख्रिस्ती समाजाने का खो घातला याची कारणे आपण पाहू. मिरज येथील मिशन हॉस्पिटलमधील कामगारांचा पगार मागील साडेतीन वर्षांपासून थकवलेला आहे. सदरचे हॉस्पिटल व्यवस्थापनाकडून व्यवस्थित चालवले जात नसल्याचा आरोप कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला आहे. सदरचे हॉस्पिटल केवळ ख्रिश्चन संस्थांनाच चालवण्यास देण्याबाबत अनेक वेळा विश्वस्त व कर्मचारी यांचा विचार झालेला होता. त्यानुसार अनेक वेगवेगळ्या ख्रिश्चन संस्थांनी याबाबत पुढाकार घेतला होता. मात्र डॉक्टर प्रभा कुरेशी यांनी संबंधित ख्रिश्चन संस्थांना प्रतिसाद दिला नसल्याचे बोलले जात आहे. यापूर्वी सी एम सी वेल्लोर यांनाही हे हॉस्पिटल चालवण्यास देण्याबाबत ठोस निर्णय घेण्यात आला होता. मात्र हॉस्पिटल प्रशासनाकडून त्यांना प्रतिसाद दिला गेला नसल्याने सी एम सी वेल्लोर यांनी यातून अंग काढले असल्याचे बोलले जात आहे. यासह अनेक ख्रिश्चन संस्थांनी हे हॉस्पिटल चालविण्यास मागितले होते, मात्र त्यांना न देता इतर संस्थांना ते देण्यामागचा हेतू काय अशीही चर्चा ख्रिश्चन बांधव करत आहेत. सध्या N H T D C या संस्थेला हे हॉस्पिटल चालवण्यास दिलं असल्याचे सांगून त्याचा उद्घाटन सोहळा काल पार पडणार होता. मात्र अचानक काही ख्रिस्ती बांधवांनी धर्मादाय आयुक्तांकडे धाव घेतल्याने व तेथून हे हॉस्पिटल चालविण्यास देण्यावर तात्पुरती स्थगिती आणल्यामुळे हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा रद्द करण्यात आला. सध्या ज्या N H T D C या संस्थेसोबत करार झाल्याचे डॉक्टर प्रभा कुरेशी सांगत आहेत, मात्र त्या कराराच्या प्रती इतर कोणत्याही ट्रस्टी किंवा कर्मचाऱ्यांचे प्रमुख किंवा ख्रिस्ती समाजाचे प्रमुख पुढारी यांना दाखविल्या जात नाहीत. त्यामुळे नेमका करार काय झाला आहे, तो करार कर्मचारी यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आहे की अहिताचा आहे हे समजण्यास कोणताही मार्ग नाही. चर्च ऑफ नॉर्थ इंडिया यांच्याकडून प्रभारी म्हणून आलेले बिशप राठोड व डॉक्टर प्रभा कुरेशी हे एकमेकांचे नातेवाईक असून या दोघांचा संगनमताने हॉस्पिटलमधून स्वतःचा स्वार्थ साधून घेण्याचा किंवा आर्थिक लाभ मिळविण्याचा प्रयत्न असल्याचे समाज बांधवातून बोलले जात आहे. ज्या संस्थेने हे हॉस्पिटल चालवण्यास घेतले आहे ती संस्था दहा कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून त्या रकमेस आठ टक्के इतके व्याजदर लागू होणार आहे. त्यामुळे हॉस्पिटल प्रशासन हे व्याज आणि ही रक्कम कसा परतावा करणार आहे असा सवाल समाज बांधवातून उपस्थित केला जात आहे. या रकमेच्या परताव्यासाठी भविष्यात हॉस्पिटलच्या जागेच्या विक्रीचे व्यवहार होतील का अशी शंका समाज बांधव यांना असल्याने या सदर संस्थेला हे हॉस्पिटल चालविण्यास देण्यास विरोध करण्यात आला आहे.
मात्र दुसऱ्या बाजूला हॉस्पिटलचे विश्वस्त आणि सी एन आयचे पदाधिकारी यांनी निव्वळ बघ्याची भूमिका घेतली असून डॉक्टर प्रभा कुरेशी परस्पर हॉस्पिटल चालवण्यास देत असून मॉडरेटर बघ्याची भूमिका का घेत आहेत असा सवालही ख्रिश्चन बांधवातून उपस्थित होत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.